नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा समाजशास्त्र या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्राची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीस पंचवीस या चालू शैक्षणिक वर्षाची आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला संयुक्त संकलित मूल्यमापन दोन पॅटच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर त्यासुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टमध्ये आपल्याला उपलब्ध आहेत, त्याही अभ्यासा. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून सांगा. इयत्ता सातवी इतिहास भूगोल नागरिकशास्त्र प्रश्नपत्रिका उत्तरासहित एकूण पन्नास गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, चार गुणांसाठी योग्य पर्याय लिहा. एक, महात्मा फुले यांनी शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून राष्ट्रीय जागृती केली. दोन, औरंगजेब छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाने जेरीस आला होता. तीन, शिवकाळातील मंदिरे हेमाडपंथी या पद्धतीची आहेत. चार, सदाशिवराव भाऊ यांनी पानिपतच्या लढाईत मराठ्यांचे नेतृत्व केले. त्यानंतर नावं लिहा. पोवाड्याद्वारे शिवाजी महाराजांची महती सांगणारे महात्मा फुले. महाराजांनी बांधलेला मालवणजवळील जलदुर्ग सिंधुदुर्ग. हिमालयाच्या पायथ्याशी स्थायिक झालेले रोहिले. मराठा आरमाराचा प्रमुख कान्होजी आंग्रे. या पद्धतीने आपण हा प्रश्न सॉल्व करायचा आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला? संभाजी महाराजांनी. दोन, चौथाई म्हणजे काय? कोणत्याही सत्तेला अन्य प्रदेशातून महसूल उत्पन्नाचा एक चतुर्थांश भाग गोळा करण्याचा हक्क म्हणजे चौथाई होय. तीन, मराठा आरमाराचा प्रमुख कोण होता? उत्तर, मराठा आरमाराचा प्रमुख कान्होजी आंग्रे होता. चार, शिवकाळात कोणता प्रसिद्ध स्थापत्य विशारद होऊन गेला? शिवकाळात हिरोजी इंदुलकर हा त्या काळातील प्रसिद्ध स्थापत्य विशारद होऊन गेला.
त्यानंतर ब भाग, खालील आकृती पूर्ण करा. महाराजांनी ज्यांच्या विरुद्ध संघर्ष केला त्या सत्ता: आदिलशाही, मुघलशाही, पोर्तुगीज. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण केली. कारण ताराबाईचा खेड येथे पराभव करून सातारा जिंकला व स्वतः राज्य निर्माण केले. तसेच पन्हाळगडावर ताराबाईंनी दुसरा छत्रपती यास गादीवर बसवले. अशी दोन्ही स्वतंत्र राज्य निर्माण झाली. पुढचा प्रश्न, पानिपतच्या लढाईत मराठ्यांचा पराभव झाला. बघा, त्याचंही कारण या ठिकाणी दिलेलं आहे. आपण सर्व कारणे व्यवस्थित पहा, आपल्या वहीत लिहून ठेवा, हेच प्रश्न आपल्याला परीक्षेला येणार आहेत. तिसरं आहे, दसऱ्याला मराठ्यांच्या जीवनात विशेष महत्त्व होते. त्यानंतर प्रश्न चौथा, रिकाम्या जागा भरा तीन गुणांसाठी. एक, नागरिकांना मिळालेल्या मूलभूत हक्कांची नोंद संविधानात करण्यात आली. दोन, शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये धार्मिक शिक्षण सक्तीचे करता येत नाही. तीन, मूलभूत अधिकार व्यक्तीला जन्मताच मिळतात. त्यानंतर ब भाग बघा, तीन गुणांसाठी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, उत्प्रेक्षण म्हणजे काय? कनिष्ठ न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करून वरिष्ठ न्यायालयात खटला दाखल करण्यासाठीचा आदेश म्हणजेच उत्प्रेक्षण होय. दुसरं, समाजात साधारणपणे कोणाचे शोषण होते? स्त्रिया, बालके, दुर्बल घटक, अल्पसंख्याक समाज यांचे समाजात शोषण होते. त्यानंतर तिसरं, स्वच्छ भारत अभियान केव्हा यशस्वी होऊ शकेल? उत्तर, सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता निर्माण करण्याच्या सवयी लोकांनी बदलल्या तरच स्वच्छ भारत अभियान यशस्वी होईल. प्रश्न पाचवा, कारणे लिहा. एक, मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते. दोन, ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके यांचे संरक्षण करावे. बघा, दोन्ही कारणे त्यांची उत्तरे या ठिकाणी दिलेली आहेत, आपण ती वहीत लिहून ठेवा. प्रश्न सहावा, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा चार गुणांसाठी. एक, सखोल शेती या शेती प्रकारात बदल केला जातो. दोन, ग्रामीण वस्त्या प्रामुख्याने संस्कृतीचे जतन करतात.
तीन, समोच्च रेषांमधील अंतर कमी असते तेथे उतार तीव्र असतो. चार, महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात जांभी मृदा आढळते. ब भाग, चूक की बरोबर ते लिहा चार गुणांसाठी. एक, पृथ्वीच्या परिभ्रमणानुसार गती कमी अधिक होत असते. बरोबर. दोन, मळ्याच्या शेतीत कुशल कामगारांची आवश्यकता असते. बरोबर. कोकण किनारपट्टीच्या प्रदेशात ज्वारीचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. चूक. एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो. बरोबर. त्यानंतर प्रश्न सातवा, एका वाक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, उत्तरायणचा कालावधी कोणता? बावीस डिसेंबर ते एकवीस जून. महाराष्ट्रातील सिंधुजिल्हदुर् सिंधुदुर्ग जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? जांभी मृदा आणि हापूस आंब्यासाठी. त्यानंतर तिसरं, शेतीसाठी भूजल कोणकोणत्या प्रकारे मिळवले जाते? विहिरी, कूप, विहीर, तलाव यातून मिळवले जाते. नागरी वस्तीतील बहुतांश लोक कोणत्या प्रकारच्या व्यवसायात गुंतले आहेत? द्वितीयक आणि तृतीयक. त्यानंतर चार गुणांसाठी ब भाग, थोडक्यात उत्तरे. एक, खुल्या समुद्रातील मासेमारीमध्ये कोणते धोके असतात? आणि दुसरं आहे, ऋतुचक्र म्हणजे काय? बघा, या दोन्ही प्रश्नांची उत्तर आपण व्यवस्थित लिहून घ्या. हेच प्रश्न आपल्याला येणार आहेत. त्यानंतर प्रश्न आठवा, भौगोलिक कारणे लिहा चार गुणांसाठी. एक, मृदेत क्षारतेचे प्रमाण वाढते. दुसरं आहे, ग्रामीण वस्त्या व नागरी वस्त्या यामधील सहसंबंध लिहा. बघा तो सहसंबंध. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.